नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुख हत्येतील आरोपींच्या मालमत्ता जप्तीस सुरुवात, मुख्यमंत्र्यांनी दिले CIDला आदेश. कॉल करणारा बडा नेता कोण, अंजली दमानिया यांचा सवाल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात 2 मोबाईल CIDच्या ताब्यात. प्राजक्ता माळीच्या तक्रारीची महिला आयोगाने घेतली दखल. ट्रोल करणाऱ्यांवर शासन कठोर कारवाई करणार, रुपाली चाकणकरांचा इशारा. बीड पोलिसांची अंजली दमानिया यांना नोटीस. सरपंच हत्याकांडातील आरोपींचा खून झाल्याच्या दाव्यावर स्पष्टीकरण देण्याच्या सूचना. मुंबईत आणखी एका बोटीचा अपघात. मासेमारी नौकेला मालवाहू जहाजाची धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. वाल्मिक कराड आरोपीच नाही, नोटीस तरी कशी देता येईल, गुणरत्न सदावर्तेंचा सुरेश धसांना सवाल. धनंजय_मुंडे आरोपींना अजूनही पाठीशी घालताय. वाल्मिक कराड आणि धनंजय_मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू, आमदार_सुरेश_धस. आणि दक्षिण कोरियात विमान अपघात, 177 जणांचा मृत्यू. लँडिंग दरम्यान चाके उघडलीच नाहीत, विमानाची भिंतीला टक्कर होताच झाला मोठा स्फोट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात एकच संतापाची लाट उसळली आहे. काल 28 डिसेंबर रोजी बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांकडून तसेच नागरिकांकडून मूक मोर्चा देखील काढण्यात आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश CIDला दिले होते. CIDने या प्रक्रियेस सुरुवात केली असल्याचे समजते. मात्र असे असले तरी आरोपींना स्वतःचे राहायला घर नाही, त्यांच्या काय मालमत्ता जप्त करणार असा संतप्त सवाल संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला आहे. तर आमचा माणूस गेलाय, तुम्ही माणूस परत देऊ शकत नाही, आम्ही फक्त न्याय मागतोय तर न्याय द्या. आरोपींना अटक करून फाशी झाल्यास समाधान मिळेल असेही त्यांनी सांगितले. फरार आरोपींना स्वतःचे राहायला घर नाही, मात्र त्यांच्याकडे स्कॉर्पिओ गाड्या आहेत. त्यांनी स्वकष्टातून या गाड्या खरेदी केलेल्या नाहीत. त्यांना हे करण्यासाठी कोणीतरी प्रलोभन देऊन अशी गुन्हेगारी व त्यांच्या संघटित गुन्हेगारीला प्रोत्साहन करण्यासाठी या गोष्टी करून दिलेल्या आहेत असेही ते यावेळी म्हणाले. मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख हत्या प्रकरणावरून बीड जिल्ह्यात देण्यात आलेल्या शस्त्र परवान्यांचा मुद्दा आता ऐरणीवर आला आहे. एकट्या बीड जिल्ह्यात 1000 पेक्षाही अधिक परवानाधारक पिस्टल आहेत. सरपंच_संतोष_देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हवेत गोळीबार करताना व्हिडिओ ट्विट केले होते आणि शस्त्र परवानाबाबत प्रश्न उपस्थित केले होते. यानंतर परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात हवेत गोळीबार आणि सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणी माणिक हरिश्चंद्र फड याच्याकडे परवानाधारक पिस्टल आहे आणि त्याने पिस्टलसह फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि परवान्यातील नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी पोलीस कर्मचारी विष्णू घुगे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवला आहे. तसेच जयप्रकाश उर्फ बाळू रामधन सोनवणे याने दिनांक 14 सप्टेंबर 2023 रोजी पांगरी कॅम्प येथे परवानाधारक 12 बोअर बंदुकीतून हवेत गोळीबार केला. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर कुणाल श्रीकांत फड याने त्याच्याकडे पिस्टल परवाना नसताना देखील पिस्टलसह फोटो काढून सोशल मीडियावर अपलोड केला, त्याच्यावर देखील गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात श्रीमती अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या यांना त्यांच्या भ्रमणध्वनीवर व्हॉइस मेसेजमध्ये बसवेश्वर कल्याणला 3 डेड बॉड्या सापडल्या आहेत, ती खात्रीलायक माहिती नाही, आपण ओपन नाही करायचं अशा मजकुराच्या व्हॉइस मेसेजची बीड पोलीस दलाने खात्री केली असता असा काही एक प्रकार घडलेला नसून ज्या इस्माने श्रीमती अंजली दमानिया यांना व्हॉइस मेसेज पाठविला आहे त्याने दारूच्या नशेत असे कृत्य केल्याचे निष्पन्न झाले आहे. तरी नागरिकांना सूचित करण्यात येते की कृपया अशी कोणतीही माहिती असल्यास आपण प्रथम पोलिसांशी संपर्क करावा. आरोपीच्या शोधकार्यास अडथळा अथवा जनतेमध्ये संभ्रम होईल अशा प्रकारची माहिती कॉमेंट किंवा वक्तव्य करू नये. काही उपयुक्त माहिती असल्यास बीड पोलिसांना कळवून तपास कार्यास सहकार्य करावे असे आवाहन बीड पोलीस दलातर्फे नागरिकांना करण्यात आले आहे. शाळेतील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार किंवा विनयभंगाचे प्रकार घडत असताना आपण नेहमीच ऐकत असतो. मात्र पुण्यातील खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका इंग्लिश मीडियम शाळेतील 27 वर्षीय शिक्षिकेने 10वीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थ्याच्या पालकांनी शिक्षिकेविरोधात पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी शिक्षिकेस अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षिका आहे. काही महिन्यांपूर्वी तिने 10वीतील 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर तिने त्या विद्यार्थ्यासोबत शाळेतच लैंगिक संबंध प्रस्थापित केले. मुलाने झालेला हा प्रकार आपल्या पालकांना सांगितल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर सदर शिक्षिकेस अटक करण्यात आली आहे. माऊली विद्यापीठ केज संचलित माऊली प्राथमिक विद्यालय बीडची शैक्षणिक सहल दिनांक 24 डिसेंबर ते 28 डिसेंबर कालावधीमध्ये पंढरपूर, नरसिंहवाडी, कोल्हापूर, रत्नागिरी, गणपतीपुळे, कोयना धरण, सातारा मार्गे परत बीड अशा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक, वैज्ञानिक तसेच भौगोलिक माहिती तर मिळवलीच, त्याचबरोबर सहलीचा मनमुराद आनंद घेतला. कन्हेरी मठ येथील उभारलेल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या प्रतिकृती तारांगण, शाहू पॅलेस येथील म्युझियममधील ऐतिहासिक ठेवा, रत्नागिरी येथील भगवती बंदर, कोयना धरणाची भव्यता याची माहिती मिळवत गणपतीपुळे येथील सागर किनाऱ्यावर मनमुराद आनंद लुटला. सहलीच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षिका आवाड वंदना, थिटे संजीवनी, मनीषा कनसे, सहशिक्षक सचिन पवार, रमाकांत डोळस यांनी परिश्रम घेतले. शैक्षणिक सहल परत शाळेत पोहोचल्यानंतर सर्व पालकांनी कौतुक करत सर्वांचे स्वागत केले. दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी बीड शहरातील अंबिका चौक येथे वाहतूक शाखेच्या वतीने ध्वनी प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने दुचाकी रॉयल एनफिल्ड MH 14 BW 6303 या बुलेटच्या कर्कश आवाजाचे सायलेन्सर काढून घेण्याची कारवाई सुरू असताना पत्रकार संग्राम धनवे हे अंबिका चौकातून जात होते. पोलिसांची कारवाई सुरू असल्याचे पाहून पत्रकार संग्राम धनवे यांनी सदरील कारवाईचे बातमीसाठी व्हिडिओ चित्रीकरण केले. त्यानंतर सदरील दुचाकीवरील दोन तरुण धावून अंगावर आले. आमच्या गाडीचे व्हिडिओ का काढतो म्हणत धक्काबुक्की करत मारहाण केली. त्यावेळी तेथे उपस्थित असलेले वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सानप व कर्मचारी वाघमारे यांनी संग्राम धनवे यांना सुरक्षा दिली. मात्र गर्दीचा फायदा घेत त्यांनी पत्रकार धनवे यांना मारहाण केली. तर दुचाकीस्वार जाता जाता म्हणाले की, पोलीस असल्यामुळे तू वाचलास, तू बाहेर ये, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी देत सदरील तरुण दुचाकीवर बसून निघून गेले. त्यामुळे संग्राम धनवे यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र राज्यातील प्रसार माध्यमातील व्यक्ती आपली कर्तव्य पार पाडत असताना त्यांच्यावर होणाऱ्या हिंसक कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी आणि प्रसारमाध्यमातील व्यक्ती किंवा प्रसारमाध्यम संस्था यांच्या मालमत्तेचे नुकसान किंवा हानी होण्यास प्रतिबंध करण्यासाठी अधिनियम 17 पत्रकार संरक्षण कायद्यानुसार बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक गोल्डे यांच्याकडे आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.